मंदिराच्या बाहेरची गर्दी बघू शकता तुम्ही, खूप आहे. आता आम्ही पोहोचलो यात्रेमध्ये आणि खूप गर्दी आहे. गाड्या पार्किंग केल्या आणि इथे तुम्हाला देवी माता दिसत असेल तर हे मिरवणूक चालू आहे. जिथपर्यंत यात्रा असते तिथपर्यंत पूर्ण दिवसभर संध्याकाळपर्यंत मिरवणूक चालते. आणि हे जे व्यक्ती आहेत ते बिना चप्पलचे असतात आणि भाविकांनी दर्शन घ्यायचं असतं, कोणाला दान करायचं असतं पैसे वगैरे, तर ते ताटात ठेवतात आणि मग हळदी कुंकू स्वतः लावतात, असं दर्शन घेतात. तर चला पुढे जाऊया. आता आम्ही पोहोचलो मंदिरात आणि जवळच आहे या. आता एवढी गर्दी नाही कारण आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो होतो. एकादशीच्या दिवशी भरते यात्रा आणि 12 तारखेला होती एकादशी, तर आम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे यात्रेच्या दुसऱ्या दिवशी गेलो. दुसऱ्या दिवशी पण यात्रा असते, जवळजवळ 3 दिवस, 3 ते 4 दिवस यात्रा असते, म्हणून 4 दिवस भरपूर प्रमाणात गर्दी असते आणि मंदिरात थोडी कमी असते, कारण एकादशीच्या दिवशी म्हटल्यावर सगळ्यांचे उपवास असतात आणि भाविकांची गर्दी खूप होते, म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी आलो. तरीसुद्धा गर्दी आहेच, पण लवकर नंबर लागला कारण उशिरा निघालो होतो आम्ही. सकाळी तर खूपच गर्दी असेल. तर खूप छान सजवलेलं आहे मंदिर. तर आता जवळच आहे नंबर आमचा. तर चला, खूप छान वाटतं मंदिरात जाऊन. घंटांचा आवाज इतका मस्त दरवळतो कानांमध्ये.
चला तुम्हाला ऐकवते घंटांचा आवाज.
तर चला तुम्हाला दाखवते. खूप छान सजवलेलं असतं यात्रेच्या दिवशी, दुसऱ्या दिवशीसुद्धा. आता जरा म्हणजे यात्रा आहे त्याच्यामुळे मध्ये एंट्री नाही आहे.
तर हे भगवान विष्णूचं मंदिर आहे आणि या मंदिराची कथा म्हणजे त्यांच्या नाभीमधून पाणी निघतं आणि पाणी पूर्ण खालीपर्यंत असतं. जो मध्ये चौकोन आहे, या मॅडम थांबल्या आहेत, त्याच्यामध्ये ते पूर्ण पाणी असतं. पायाला लागायचं. जेव्हा आम्ही आधी दर्शनाला यायचो तेव्हा आम्हाला माहिती नव्हतं हे काय आहे असं. असं वाटायचं पुजारीच पाणी टाकतात असं वाटायचं. पण जसे मोठे होत गेलो तेव्हा आम्हाला कळालं की जे भगवान विष्णू आहेत त्यांच्याच नाभीतून हे पाणी निघतं. तर हे आहे चाफ्याचं झाड, खूप जुनं झाड आहे हे, तुम्हाला दाखवते मी. या झाडाला पानं कमी फुलं जास्त येतात, म्हणजे पूर्ण पांढरं शुभ्र फुलं येतात आणि असं वाटतं नुसते फुलंच लागलेले आहेत, पानं अजिबात दिसत नाही या झाडाला. इकडे आता दर्शन घेऊन नारळ फोडून घेतलं आम्ही. मध्ये सुद्धा खूपच गर्दी आहे भाविकांची. आता इकडे तुम्हाला एक गोष्ट दाखवते. हे आहे गोटा म्हणतात याला. जर कोणाच्या मनात इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची आणि गोटा उचलायचा. तर जी इच्छा पूर्ण होणार असते तर तेव्हा गोटा उचलला जातो आणि होणार नसेल तर उचललाच जात नाही अजिबात. असं वाटतं एकदम लहान दगड आहे पण अजिबात उचललं जात नाही, असं वाटतं काहीतरी शक्ती मध्ये खेचते असं वाटतं. आता हे व्यक्ती उचलताय तर बघू आता उचलता येतं की नाही. तर उचललं बघा, आरामशीर उचललं त्यांनी. कितीही ताकदवर माणूस राहिला ना तरी जर इच्छा पूर्ण होणार असेल तरच उचलला जातो. तर बघा उचलली गेली, 2-3 वेळा त्यांनी उचललं आणि नमस्कार केला. आता दुसरा व्यक्ती आलेला आहे, तर बघू बरं त्याच्याकडून उचललं जातं का नाही. बघा त्याच्याकडून पण उचललं गेलं. पूर्ण निस्वार्थपणे काही मागितलं किंवा इच्छा व्यक्त केली किंवा इच्छा असेल तर ती पूर्ण होईल की नाही असं बोललं तेव्हा ते उचलतात. अशी आहे प्रथा, म्हणजे असं आहे त्याचं. तर आम्ही आता बाहेर निघालो आणि खूप गर्दी आहे.
परत एकदा मंदिराचं शूट घेतलं आम्ही. इथे पूर्ण मांडव घातलेला होता, कारण 2-3 दिवस खूप गर्दी असते ना, मग लाईनमध्ये उभे उभे राहून कोणाला त्रास नको व्हायला, त्याच्यासाठी सावली केली जाते. तसंही इकडे खूप थंडी असते म्हणून एवढं काय ऊन लागत नाही, पण तरीसुद्धा तेवढी व्यवस्था केलेली असते मंदिराच्या अवतीभोवती. आणि इथे मंदिराच्या एकदम समोर तळं आहे, तर तळ्यामध्ये कमळाचे फूल आहेत, तुम्हाला दिसत असतील, आणि सगळे पांढरेच कलरचे आहेत बरं का. तर हे एक वैशिष्ट्य आहे. इथे आजूबाजूला म्हणजे आजूबाजूच्या परिसरामध्ये खूपच असे तलाव आहेत छोटे छोटे, पण कमळाचे फूल फक्त इथेच दिसतील तुम्हाला आणि याच जागेवर दिसतील. तिकडे सुद्धा आहे लांब लचक तलाव आहे हेच, पण तिकडे फुलं नाही येत, फक्त मंदिराच्या समोरच फुलं येतात कमळाचे. तर असंही एक वैशिष्ट्य आहे इथलं.